भाजपची दबंगगिरी वादाच्या भोवऱ्यात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. भाजपच्या नेत्यांनी palghar लोकसभेत हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात मैदान मारण्याची भूमिका घेतली, मात्र ती भूमिका भाजपला पुढे नेटाने नेता आली नाही आणि भाजप उघडपणे हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात तोंडावर पडली. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांना पुढे करून पक्ष फोडणे, आमदार फोडणे सोपे आहे, परंतु प्रत्यक्ष निवडणूक जिंकण्यासाठी मतदान घेण्याची क्षमता पाहिजे आणि मतदान घेण्यासाठी जनाधाराची गरज आहे. पैशांचा पाऊस पाडून मतदान घेता येत नाही. काही मतं मिळतात परंतु जिंकता येत नाही. अशा परिस्थितीत भाजप थेट vasai virar मध्ये हितेंद्र ठाकूर यांना घाबरवून लोकसभेचं मैदान मारण्याच्या भूमिकेत उतरले, परंतु हितेंद्र ठाकूरांनी भाजपचा डाव उलथवून लावला. भाजपच तोंडावर पडली. भाजप निवडणूक प्रचारात ठाकूरांच्या विरोधात भूमिका घेऊन कशी आणि का फसली त्याचा आता आपण तपशील पाहू.
देवेंद्र फडणवीस हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात काय बोलले, हितेंद्र ठाकूरांनी त्याला कसं जोरदार प्रत्युत्तर दिलं याचे व्हिडिओ आपण आतापर्यंत पाहिलेले आहेत. भाजप हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात कशी आणि का तोंडावर पडली याचा तपशील आता आपण पाहणार आहोत. हितेंद्र ठाकूर यांनी निवडणूक प्रचारात कोणत्याही पक्षाच्या नेत्यावर आधी आरोप केले नाहीत. भाजपनेच हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात आरोपाला सुरुवात केली. हितेंद्र ठाकूर गप्प राहतील अशी भाजपची अपेक्षा होती, परंतु हितेंद्र ठाकूरांनी ताकदीने भाजपच्या विरोधात पलटवार केला. पलटवार करण्यासाठी हितेंद्र ठाकूरांकडे ती राजकीय ताकद कशी आली याचा आपण तपशील पाहू. मोठं मैदान मारण्यासाठी आधी 10 पावलं मागे जावं लागतं. हितेंद्र ठाकूर यांनी आधी शिवसेना फोडल्यानंतर सरकार स्थापन करताना बहुमतासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपला मदत केली. नंतर हितेंद्र ठाकूरांनी विधान परिषदेत आणि नंतर राज्यसभेत मताचं दान दिलं. हितेंद्र ठाकूरांकडून मताचं दान घेणाऱ्या भाजपने यावेळी लोकसभा जिंकण्यासाठी हितेंद्र ठाकूरांच्याच विरोधात दबंगिरी सुरू केली. परंतु हितेंद्र ठाकूर भाजपला आणि स्वतःला पुरते ओळखून आहेत. त्यामुळे हितेंद्र ठाकूरांनी भाजपच्या दबंगिरीला टोकाचं आक्रमकपणे उत्तर दिलं. कारण लोकसभेचा निवडणूक प्रचार थांबल्यानंतर हीच भाजपची नेते मंडळी विधान परिषदेसाठी मताचं दान मागण्यासाठी हितेंद्र ठाकूरांच्या दारात उभी राहणार आहे. सीबीआय, इन्कम टॅक्स आणि ईडी यांना पुढे करून पक्ष फोडणाऱ्या, आमदार फोडणाऱ्या भाजपची राजकीय अडचण हितेंद्र ठाकूरांनी पुरती ओळखलेली आहे. त्यामुळे हितेंद्र ठाकूर भाजपला आता घाबरत नाहीत, घाबरणार नाहीत अशी परिस्थिती आहे.
palghar लोकसभा जिंकण्याचा आत्मविश्वास हितेंद्र ठाकूरांकडे आहे. vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये हितेंद्र ठाकूर मोठं लीड घेणार आहेत. त्याचवेळी palghar, विक्रमगड आणि डहाणू या तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये हितेंद्र ठाकूर मोठ्या प्रमाणात मतं घेणार आहेत. स्वतःची राजकीय पत आणि क्षमता ओळखूनच हितेंद्र ठाकूरांनी अंगावर आलेल्या भाजपला शिंगावर घेतलं आहे. आता भाजप हितेंद्र ठाकूरांच्या आक्रमक भूमिकेमुळे पुरती घायाळ झालेली आहे.
भाजपकडे palghar जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दा नाही. भाजपचा विक्रमगडमधील नेता हा सामाजिक कार्यकर्ता नाही, तर तो निव्वळ ठेकेदार आहे. भाजपचे जुने संघाचे कार्यकर्ते, भाजपचे हितचिंतक जे आता साठी ओलांडून घरी आहेत, त्यांना भाजप जबाबदारीची कामं देत नाही आणि ठेकेदार असलेल्या भाजपच्या नेत्यांना पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पलीकडे कुणाचाही जनाधार नाही. यामुळे पैशाचं वाटप करून काही मते मिळवता येतील, परंतु निवडणूक जिंकता येत नाही. असं विचित्र संकट आता भाजपच्या समोर palghar लोकसभेत उभं आहे.
एकूणच भाजपकडे निवडणूक जिंकण्याचं संपूर्ण व्यवस्थापन असतानाही भाजपचा अभ्यास कमी पडला आणि आयत्या वेळी दबाव तंत्राचा वापर करून भाजपने हितेंद्र ठाकूरांना मात देण्याची जी भूमिका घेतली ती भूमिका भाजपच्या पूर्णपणे अंगलट आली. त्यामुळे हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात दबंगगिरी करणारे भाजपचे नेते तोंडावर पडले आहेत. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.